हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे बाळंतीणसाठीचे स्पेशल पुन्हा लाडूची रेसिपी. याच्या अगोदर पण मी लाडूची रेसिपी शेअर केलेली आहे, ती तुम्ही चेक करू शकता. आजचे मी लाडू बनवणार आहे ते बिना खारकेचे, बिना साखरेचे, बिना गुळाचे आणि फक्त एक चमचा साजूक तुपामध्ये बनवणार आहे. आणि आज मी बनवणार आहे खारीक खोबऱ्याचे लाडू. आता तुम्ही म्हणाल बिना खारकेचे आणि खारीक खोबऱ्याचे लाडू कसे बनवणार आहे, हेच आज या व्हिडिओमध्ये मी पुढे शेअर केलेलं आहे. तेव्हा आजची रेसिपी खूप खास असणार आहे, ती तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग बाळंतीणसाठी स्पेशल असणाऱ्या पावसाळ्यातील लाडूची रेसिपीला सुरुवात करूया. लाडू बनवण्यासाठी काही जिन्नस आता आपल्याला तुपावरती भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये आता सगळ्यात पहिले आपण भाजणार आहे ड्राय फ्रुट्स. एका पॅनमध्ये एक टेबलस्पून गाईचं तूप घेतलेलं आहे, साजूक तूप आहे हे. त्यावरती अर्धा कप अक्रोड भाजून घ्यायचे आहेत. आता अक्रोड आपण पहिल्यांदा घालणार आहेत आणि मंद आचेवरती आपल्याला हे ड्राय फ्रुट्स थोडे भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून लाडू काही दिवस राहिल्यानंतर खाऊट होणार नाही. इथे अर्धा कप अक्रोड घेतलेले आहेत, तर त्याच्यामध्ये पाव कप बदाम, पाव कप काजू, पाव कप सूर्यफुलाच्या बिया आणि पाव कप भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत. तर ह्या सगळ्या आपल्याला मंद आचेवरती चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम कुठेही मोठी करायची नाही, कारण सूर्यफुलाच्या बिया ह्या छोट्या आहेत आणि अक्रोड जे आहेत ते मोठे मोठे आहेत. सगळं साहित्य एकसारखं भाजलं जावं यासाठी मंद आचेवरती आपल्याला हे भाजायचं आहे. भाजताना ते खूप जास्त भाजायचं नाहीये. आता इथे तुम्ही बघू शकताय हलकेसे ड्रायफ्रूटचा कलर चेंज झालेला आहे, त्यातून छान सुगंध सुद्धा यायला लागलेला आहे. तर आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. त्यानंतर आता ह्याच पॅनमध्ये काही तूप आहे, तर तेवढ्याच तुपावरती आपल्याला बाकीचे जिन्नस सुद्धा भाजायचे आहेत. तर इथे घेतलेले आहे अर्धा कप सफेद तीळ, पाव कप आळाशी, पाव कप टरबूजाच्या बिया आणि दोन टेबलस्पून खसखस. आता हे सर्व साहित्य आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. हे जिन्नस आपण भाजून घेतलेत त्यामुळे लाडूमध्ये अगदी छान क्रंचीनेस सुद्धा येणार आहे. साधारणतः दोन ते तीन मिनिटांमध्ये आपले जिन्नस भाजून तयार झालेले आहेत. अगोदर आपण जे ड्रायफ्रुट्स काढले होते त्यामध्येच आता हे सर्व साहित्य आपण पुन्हा काढून घेणार आहे. त्यानंतर आता ह्याच पॅनमध्ये आपण भाजणार आहे दीड कप किसलेलं सुकं खोबरं. खोबरं भाजण्यासाठी आपल्याला तुपाचा वापर करायचा नाहीये. आता अगदी मंद आचेवरती खोबऱ्याला चांगलं सोनेरी रंग येईपर्यंत आपण ते भाजून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय साधारणतः तीन ते चार मिनिटांमध्येच खोबऱ्याला छानपैकी सोनेरी रंग येत चालला आहे आणि खोबरं छान कुरकुरीत सुद्धा इथे झालेलं आहे. आता खोबरं भाजून झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि त्यानंतर आता हे खोबरं आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर आता ह्याच पॅनमध्ये आपल्याला भाजायचे आहेत पाव कप अळीव. अळीव सुद्धा बाळंतिणीच्या शरीराची झालेली झीज भरून काढण्यासाठी अत्यंत गुणकारी असतात.
आता इथे अळीव सुद्धा भाजण्यासाठी आपल्याला तुपाचा वापर अजिबात करायचा नाहीये. असेच अळीव छानपैकी कुरकुरीत एकदम क्रंची भाजल्या जातात. साधारणतः दोन ते तीन मिनिटांमध्ये आपले अळीव छान भाजून तयार होतील. तिथे तुम्ही बघू शकता अळीचा कलर चांगला चेंज झालेला आहे आणि कुरकुरीत सुद्धा ते झालेले आहेत. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. अळीव थोडेसे थंड करायला ठेवायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे खारीक खोबऱ्याचे लाडू बनवण्यासाठी आपण खारकेचा वापर तर नाही करणार, पण इथे मी किमिया डेट्स वापरणार आहे. यामुळे आपल्या लाडूला नॅचरल गोडवा सुद्धा मिळणार आहे, जेणेकरून आपल्याला इथे लाडूमध्ये साखर गूळ काहीच वापरायची गरज पडणार नाही. खारका कडक असतात, त्यामुळे त्या मिक्सरमध्ये बारीक करणं जरा ट्रिकी होतं. त्यामुळे खजूर म्हणजेच ओल्या खारका असतात आणि त्यामुळे खारी खोबऱ्याच्या लाडूमध्ये आज आपण खजूर वापरणार आहे. इथे मी पंचवीस किमिया डेट्स घेतलेले आहेत, जे अगदी सॉफ्ट असतात आणि त्यातल्या बिया सर्व काढून टाकलेल्या आहेत. आता डेट्स बिया काढण्याच्या अगोदर मी स्वच्छ सुक्या कपड्याने चांगले पुसून घेतलेले आहेत आणि पंचवीस डेट इथे आजच्या एवढ्या साहित्यासाठी इथे आपल्याला लागणार आहेत. त्यानंतर आता जे खोबरं आपण भाजलं होतं त्यातलं काही खोबरं मी साईडला ठेवलेलं आहे आणि बाकीचं याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता आपल्याला सर्व साहित्य थोडं थोडं करून बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे थोडंसं खोबरं, थोडंसं खजूर, थोडे ड्रायफ्रुट्स असं करून आपण मिक्सरमध्ये त्याची जाडसर पावडर बनवून घेणार आहे. अगदी मिक्सरमध्ये दाबून दाबून त्याची पावडर बनवून घेऊ नका, आपल्याला अगदी त्याचा लगदा करायचा नाहीये, पण रवाळ पावडर आपल्याला इथे पाहिजे आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ड्रायफ्रूटची पावडर, खजुराची पावडर इथे तयार करून झालेली आहे. तर आता याच्यामध्ये जे आपण साईडला ठेवलेलं भाजलेलं खोबरं होतं ते सुद्धा मी इथे मिक्स केलेलं आहे आणि जे अळीव भाजलेले होते ते सुद्धा इथे टाकून घेतलेले आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये घालायचे आहे अर्धा टीस्पून सुंठ पावडर, अर्धा टीस्पून वेलची पावडर, अर्धा टीस्पून मेथी पावडर. मेथी पावडर इथे तुम्ही घातली नाही तरी सुद्धा चालेल, पण घातली तर चव सुद्धा छान येते. थंडीमध्ये हे लाडूमध्ये पौष्टिक सुद्धा असते. त्यानंतर आता हे चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे ड्रायफ्रूटचं सुद्धा तेल सुटलेलं असतं आणि खजूर सुद्धा आपले ओलसर असतात, त्यामुळे इथे बाइंडिंग सुद्धा आपल्या लाडूला चांगलं मिळणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय इथे आता छोट्या छोट्या आकाराचे लाडू चांगले वळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकताय मस्त असे लाडू फटाफट वळल्या जात आहेत. तेव्हा अशाच प्रकारे आपण सर्व लाडू बनवून घेऊया. आणि बाळंतींसाठीचे अजून काही छान recipes मी शेअर केलेले आहेत, त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत आणि तुम्हाला त्या आय बटनवर सुद्धा मिळतील. तेव्हा फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.